नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुप्रीमो mohan bhagvat आपल्या वक्तव्यासाठी प्रसिद्ध आहेत. भागवतांचा प्रचंड वाचन आहे, प्रचंड अभ्यास आहे, विद्वत्ता आहे आणि वक्तृत्व आहे आणि नव्या घडामोडीशी ते अप टू डेट असतात. त्यामुळे त्यांचं भाषण गाजते गाजते वाजते आणि वादळही उठवते. mohan bhagvat सध्या केरळच्या दौऱ्यावर आहेत. तिथे हिंदू एकता परिषदेत mohan bhagwataंनी केलेलं भाषण सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. म्हणजे हिंदूंनी कसं वागावं, काय खावं, कुठले कपडे घालावे, कुठल्या भाषेत बोलावं, अशा काही सूचना, मार्गदर्शन mohan bhagwataंनी केलं आहे. मार्गदर्शन आव्हान केलं आहे. म्हणजे आव्हान म्हणजे संघाचं आव्हान म्हणजे फ़तवा, आदेश. mohan bhagvat म्हणाले की बाबा हिंदूंनी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये पारंपरिक कपडे घातले पाहिजेत, पाश्चात्य घालू नयेत. सार्वजनिक पारंपरिक कपडे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये पारंपरिक कपडे घाला, इंग्रजी बोलू नका. म्हणजे संघाचा म्हणजे हा ड्रेस कोडच आहे एक प्रकारचा. तुम्ही सार्वजनिक कार्यक्रमात जाता, लग्न मुंज किंवा बाकी कार्यक्रमामध्ये माणूस त्या पद्धतीने जातो, तिथलं वातावरण त्या पद्धतीने जातो. परंतु सार्वजनिक कार्यक्रमामध्ये पारंपरिक कपडे घाला म्हणतात. तर पारंपरिक म्हणजे काय, म्हणजे त्याची व्याख्या. आपली परंपरा म्हणजे पुरुषांनी धोतर घालायची आहे, धोतर आणि शर्ट. पण अलीकडे धोतर कुठं दिसत नाही. म्हणजे जे धोतर रेडीमेड दुकानात मिळतात ते असे रेडीमेड धोतर असतात, म्हणजे त्याला निर्या गाठी वगैरे काय घालायचा त्रास नसतो, नुसतं गुंडाळलं आणि गाठ मारली की धोतर. त्यामुळे धोतर सुलभ सोपं केलं आहे व्यापाऱ्यांनी. परंतु पारंपरिक म्हणजे आता काय कसं परंपरा ठेवलीच कुठे आहे? म्हणजे मार्केटमध्ये मार्केटिंग एवढं जबरदस्त सुरू आहे की परंपरेवर हल्ले सुरू आहेत आणि त्याकडे सुरुवातीला कोणी लक्ष दिलं नाही. त्यामुळे आता मार्केटमध्ये दिसते तुम्हाला जॉकीचे अंडरवेअर दिसतील, लंगोट गायब झाले. तुम्ही एखाद्या दुकानात लंगोट मागाल तर तो तुमच्याकडे पण हसायला लागेल. जॉकीचे अंडरवेअर, जॉकीचे म्हणजे पायजामे गायब झालेत. पायजामे मागाल तर तो म्हणेल हा माणूस पायजामा दिसतो. पायजाम्याची जागा फुल पॅन्ट सारखे जॉकीने आणि इतर कंपन्यांनी पॅन्ट सारखेच पण पातळ कपडे पायजाम्यासारखेच आणले, परंतु पायजामा स्वस्त होता, हे महागडे आहेत. आपलं म्हणजे हिंदुत्व दिसतंय कुठे मार्केटमध्ये? त्यामुळे मोहन भागवतांना आवाहन करायला ठीक आहे की पारंपरिक कपडे घाला, पाश्चात्य कपडे घालू नका, पाश्चात्य पोशाख. तुम्ही धोतर आणि शर्टामध्ये जर फिराल तर लोक हा कोण प्राणी आलाय म्हणून <laughs> तुमच्याकडे पाहत राहतील. तुम्ही पारंपरिक पोशाख ठेवलेच नाहीत. स्त्रियांचं उदाहरण पहा. एक 50 वर्षापूर्वी प्रत्येक स्त्री तुम्हाला लुगड्यामध्ये दिसायची. नंतर गोल साडी आली, साड्या आल्या. आता स्त्रिया सलवार कुर्त्यामध्ये दिसतात बहुतेक स्त्रिया. अजूनही काही स्त्रिया आहेत तर त्या साड्यामध्ये दिसतात, साड्या पसंत करतात. धार्मिक कार्यक्रमामध्ये वगैरे तिथे साड्या चालतात. परंतु एकूण सर्वाधिक महिलांचा कल जो आहे हा सलवार कुर्ता आहे. म्हणजे ऑफिसमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया, बहुतेक स्त्रिया या सलवार कुर्ता पसंत करतात.
आणि ते त्यांना सोयीचंही जाते. म्हणजे साडी सांभाळणं म्हणजे सोपं काम नाही. लुगडं तर बाद झाल्यासारखं आहे. लुगड्यामध्ये एखादी स्त्री दिसणं ते एखाद्या धार्मिक समारंभात वगैरे अशा अशा स्पेशल ऑकेजनमध्ये लुगडी दिसतात, परंतु लुगडी जवळजवळ आता म्हणजे गायब होत चालली आहे, जसं धोतर गायब झालंय. हे आपल्या परंपरेवरचे हल्ले आहेत आणि mohan bhagwataंनी हे लक्षात आणून दिलेलं आहे की आता जागे व्हा आणि पारंपरिक कपडे घाला. भागवत म्हणाले, हिंदू धर्म हा हिंदूंचा आत्मा आहे, धर्म हा हिंदूंचा आत्मा आहे आणि प्रत्येकाने त्याचं पालन केलं पाहिजे. त्यांनी कुटुंबासाठी काही गाईडलाईन्सही दिल्या आहेत की प्रत्येक कुटुंबाने आठवड्यातून एकदा एकत्र येऊन बसलं पाहिजे, एकत्र या, प्रार्थना करा. सध्या आपण जी लाईफस्टाईल जगतोय ती परंपरेनुसार आहे का, ती योग्य आहे का, ती हिंदू परंपरेनुसार आहे का, त्यावर चर्चा करा. किती कुटुंब एकत्र बसतात, म्हणजे दररोजचं तर सोडा, महिनोमहिने कुटुंब एकत्र बसणं अवघड आहे, कारण प्रत्येकाचे व्याप जे आहेत, नोकऱ्या आणि बाकी सर्व शाळा, कॉलेज, क्लासेस वगैरे, त्यामुळे बाप पोराला भेटत नाही, पोरगा बापाला भेटत नाही, अशी परिस्थिती आहे. कारण जीवन हे धकाधकीचं झालंय, काळाशी शर्यत आहे. फक्त 24 तास आहे, 24 तासात सर्व गेम करायचा आहे. ते 24 तास संपले की दुसरं आव्हान उभं असते. ते भागवतांनी आव्हान केलं, अलर्ट केलं समाजाला की बाबा तुमची हिंदू परंपरा, हिंदू परंपरेशी तुम्ही जुळतात का, विचार करा. पण हे कितपत प्रॅक्टिकल आहे म्हणजे हाही प्रश्न आहे. आता ते म्हणतात बस स्थानिक खाद्यपदार्थ खा. भागवत म्हणतात स्थानिक खाद्यपदार्थ खा, हे म्हणणं बरोबर आहे. तुम्ही साऊथमध्ये गेला तर तिथे इडली खा, डोसा खा. पण आता इडली डोसा हे साऊथचं राहिलेलं, साऊथची म्हणजे आता महाराष्ट्रातही तुम्हाला इडली आणि डोसाच चालतो.
महाराष्ट्रात असे किती हॉटेल असतील, जवळजवळ नसतीलच, जिथे थालीपीठ मिळते, जिथे उकडपेंडी मिळते, जिथे भाकरी झुणका ठेचा मिळतो. शिवसेनेने मध्यंतरी सुरू केलं होतं ते झुणका भाकर, पण ते फार चाललं नाही. ते बोलतात लोकांनी त्याचा कब्जा केला. तर स्थानिक खाद्यपदार्थ कसा खाणार माणूस? समोसा, समोसा आपला नाही आहे, महाराष्ट्राचा समोसा नाही आहे. समोसा हे जंक फूड आहे. भजी आपल्याकडची आहे. सुरुवातीच्या हॉटेल्स तुम्ही पाहाल तर तिथे शेव चिवडा एवढेच मिळायचं आणि एखाद्या प्रसंगी भजी मिळायची आणि स्वीटमध्ये फक्त मिठाई मिळायची, फक्त ती पांढरी मिठाई. आता हजार प्रकारच्या मिठाई मिळतात आणि हजार प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतात. आता या किती धार्मिक परंपरेशी आणि किती आपल्या लाईफस्टाईलमध्ये बसवाल तुम्ही, ते अवघड आहे. पोहे पोहे आपल्याकडे सकाळी पोहे खातात लोक. आता चना पोहेची फॅशन आली आहे. सकाळी तुम्ही निघाल मॉर्निंग वॉकला, चौका चौकामध्ये चना पोहा वगैरे वगैरे जोरदार. सकाळी 7 वाजता गरम गरम आलू बोंडे खाणारे <laughs> लोक आहेत आपल्याकडे. हे सर्व म्हणजे कसं जमणार? तरी कुणीतरी बोलताय, हिंदू समाजाचा सुप्रीमो हे बोलतोय, तुम्हाला अलर्ट करतोय, तर ते महत्वाचं आहे. हिंदू समाजाने काय खावं, काय घालावं, एकत्र राहावं अस्तित्वासाठी. म्हणजे जाता जाता mohan bhagwat यांनी एक विषय मांडला की हिंदू समाजाने अस्तित्वासाठी एकत्र यावं. हीच गोष्ट 2 महिन्यापूर्वी योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे म्हणून सांगितलं होतं.
आता mohan bhagvat साध्या सोप्या विषयात बोलतात, ते असे नारे देत नाहीत, कॅची कॅची नारे ते युपीवाले देतात. ते योगींना ते जमलंय, बटेंगे तो कटेंगे, हा नारा जोरात चालला. भारतातले मुसलमान हिंदूच आहेत वगैरे वगैरे, ही जुनी थिअरी आहे भागवतांची. पण आता भागवतांनी केलेलं आव्हान, आव्हान म्हणजे फतवाच आहे, तो आदेश आहे. तो स्वयंसेवक किती पाळतात ते पाहायचं. पण तुम्हाला काय वाटतं, हे प्रॅक्टिकल आहे का? म्हणजे स्वयंसेवक हे किती तंतोतंत पाळू शकतील? कॉमेंट करा. नमस्कार.